पुनीत सागर अभियान अंतर्गत जुहू बीच स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम एन सी सी कॅडेट महाराष्ट्रातर्फे राबवण्यात आली. महाराष्ट्र नेव्हल युनिट क्रमांक एकच्या माध्यमातून सेंट लॉरेन्स शाळा सांताक्रूज पश्चिमचे पन्नास विद्यार्थी कॅडेटनी यात सहभाग घेतला आणि समुद्र किनाऱ्याची स्वच्छता केली. प्रसंगी जे सी बी मशीनची सहायता घेण्यात आली. आपण पाहत आहात, हे दृश्य आहेत जुहू समुद्र किनाऱ्याचे. एन सी सी कॅडेट स्वच्छता करताना किनाऱ्याची दिसत आहेत. Chandrakant Mhatre यांनी ही माहिती दिलेली आहे. सेंट लॉरेन्स शाळा यांचे पन्नास कॅडेट जुहू बी जुहू बीच किनाऱ्यावर स्वच्छता करताना आपण पाहत आहात. तसेच जे सी बीची साहाय्यही घेण्यात आलेलं आहे. उद्या विसर्जन आहे, त्यापूर्वी ही स्वच्छता पुनीत सागर अभियानाअंतर्गत करण्यात आली.